पोरीने बघा दुकानात गिराईक येण्यासाठी काय ट्रिक लावली.
हे घ्या दादा, तुमचे झाले शंभर रुपये.
ताई, माझ्याकडे पाचशे रुपये आहेत, सुट्टे नाही.
सुट्टे नाहीयेत, काय हरकत नाही दादा, नंतर कधीतरी द्या.
Thank you ताई.
हे घ्या, तुमचे झाले दोनशे रुपये.
अहो, माझ्याकडे पाचशे रुपये आहेत, सुट्टे नाही आहेत.
सुट्टे नाहीयेत, काय हरकत नाही, नंतर कधीतरी द्या.
अहो, पण तुम्ही तर मला ओळखत पण नाही.
अहो हो, पण माझ्याकडे पण सुट्टे नाहीयेत ना, काय करणार, जाऊ दे, काही हरकत नाही.
चालेल, thank you.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ऐका ना, मला एक डेअरी मिल्क आणि डेटॉल द्या ना. हे घ्या, तुमचे झाले दोनशे रुपये. दोनशे रुपये? पण माझ्याकडे तर सुट्टे नाही. सुट्टे नाहीयेत ना, काय हरकत नाही, माझ्याकडे आहेत सुट्टे, द्या मी देते.
चला, एक गिऱ्हाईक भेटला.
<laughs> दुकानदार जोमात गिराईक कोमात. <laughs>